पूर्णा तालुक्यातील धनगर टाकळी येथील शेतकरी विद्युत वितरण कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून कृषी पंपाचे कनेक्शन कायमस्वरूपी जोडून देण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी हे पाऊल उचलले आहे. रघुनाथ रोडगे असे शेतकऱ्याचे नाव असून त्यांनी कोटेशन भरलेली पावतीसुद्धा विभागाकडे सादर केली आहे. वारंवार मागणी करून देखील कृषी पंपाचे कनेक्शन कायमस्वरूपी जोडून न दिल्यामुळे अखेर त्यांनी हे पाऊल उचललं आहे. त्यांनी उपोषण सुरू करण्याअगोदर महावितरणाकडून त्यांना तोंडी आश्वासन देण्यात आलं होतं, परंतु कायमस्वरूपी पुरवठा सुरू झाल्याशिवाय आपण उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.
एक गरीब शेतकरी आहे आणि मी काय केलं होतं, पहिलं गंगाजी ओप डी पी एक होता, त्या डी पीवर कोटेशन भरलेलं होतं माझं माझं कोटेशन भरल्यावर मग यानं काय केलं, मला ते डी पीचं काम करतो म्हणून दुसऱ्या डी पीवर टाकून दिलं. दुसऱ्या डी पीवर टाकून दिल्यावर मग त्यानं काय म्हणले, आठ दिवसात आम्ही अपरावाला गुत्त दिले आणि करायला होतो. मग पुन्हा याने शेतकऱ्यानं काढून टाकल्यावर पुन्हा मी काय केलं की बा यानं काढून टाकलं म्हणून अर्ज दिला. अर्ज दिला, त्यानं सांगितलं की बा या डी पीवर तुमचं टाकून देतो, मी बी जे बिल आहे ते नील करा. मी माझं स्वतःचं बिल नील केलं. नील केल्यावर पुन्हा परत वसमतकर साहेबाची ड्युटी इथं आली आणि मग साहेबाला मी म्हणलं तर साहेब म्हणले वा ते शेतकरी चोल देत नाही, तुम्ही काय करा दुसरं कोटेशन करा. पुन्हा चौदा हजार रुपये देऊन पुन्हा दुसरं कोटेशन भरलं आणि पुन्हा कोटेशन भरलं. त्या दिवशीपासून मला अद्यापात लाईन नाही आणि ते डी पी भेटत नाही म्हणतात आणि हे कोटेशन भेटत नाही म्हणतात. तुम्हाला कुठं जाऊन काय करायचं ते करा.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.